श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे रविवार आणि उद्या आहे भोगी. आता संक्रांतीचे हे जे तीन दिवस असतात तर ते खूप महत्त्वाचे मानले जातात. कोणते तर चौदा जानेवारी भोगी, पंधरा जानेवारी संक्रांत आणि सोळा जानेवारी क्रिकांत म्हणजेच करीदिन. तर हे जे तीन दिवस असतात आपल्या जीवनातील जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी अतिशय अतिशय प्रभावी असे असतात. कारण इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात झाली की पहिलाच येणारा जो सण असतो तर तो म्हणजे संक्रांतीचा. आणि संक्रांत जी असते तर ती संपूर्णपणे सूर्याच्या प्रभावाखाली येत असते. आता मकर संक्रांत का आपण याला म्हणत असतो तर सूर्यदेव जे आहेत तर ते धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतात. या कालावधीलाच मकर संक्रमण किंवा मकर संक्रांत असं म्हटलं जातं. तर आपण बघा आपल्या हिंदू धर्मामध्ये किती पवित्र पवित्र सण असतात. या पवित्र सणांना आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो त्याचं फळ आपल्याला मिळतंच. पण अशा काही महत्त्वाच्या चुका असतात, यामुळे काय होतं की कुठेतरी आपली प्रगती ही थांबून जाते. त्यामुळेच उद्या आपल्याला बघायचं आहे की उद्या आपल्याला घरामध्ये आता भोगीच्या दिवशी तुम्हाला माहिती आहे शक्यतो करून भाज्या आपल्या घरामध्ये खाल्ल्या जातात. भोगीची भाजी जी आहे तर ती खाल्ली जाते, कारण का हिवाळ्यामध्ये भरपूर अशा भाज्या उपलब्ध असतात आणि ह्या भाज्या आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी असतात. याने आपल्या शरीरामध्ये प्रथिने मिळतात, प्रोटीन्स मिळतात आणि हे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे असतात. त्यासाठीच आपण भरपूर अशा वेगवेगळ्या भाज्या एकत्र करतो आणि त्याची भाजी तयार करतो आणि त्याचबरोबर त्या भाज्यांमध्ये थोडेसे जे पांढरे तीळ असतात तर ते टाकून आपण भाजी तयार करत असतो आणि ती भाजी खातो. त्या भाजीबरोबर काय खाल्लं जातं तर शक्यतो करून बाजरीची भाकरी खाल्ली जाते. त्यावरती सुद्धा थोडेसे पांढरे तीळ लावून बाजरीची भाकरी खाल्ली जाते. कारण का बाजरीची भाकरी जी आहे म्हणजेच भा बाजरी जी आहे तर ती उष्ण असते आणि हिवाळ्यामध्ये उष्णता ही आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची असते. मकर संक्रांत हा सण जो आहे तर तो शेतीसाठी खूप पूरक मानला जातो. कारण का कारण मकर संक्रांतीनंतरच पिकांच्या कापणीला सुरुवात होत असते, तर त्यामुळे हा जो कालावधी आहे तर तो खूप महत्त्वाचा मानला जातो. तर अशी थोडीशी माहिती मी तुम्हाला मकर संक्रांत आणि भोगीची दिलेली आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली तर मला नक्कीच सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की उद्या आपल्याला कोणती एक भाजी आहे तर ती खायची नाही आहे, तर त्याबद्दलची थोडीशी माहिती आपण घेणार आहोत. आपण भरपूर वेगवेगळ्या भाज्या तयार करणार आहोत आणि त्या भाज्या एकत्र करून आपण छान त्याची भाजी तयार करणार आहोत. पण एक ही जी भाजी तुम्हाला सांगते तर ती पूर्णपणे आपल्याला उद्या वर्ज्य करायची आहे.
सर्वात प्रथम ते म्हणजे कांदा आणि लसूण उद्या पूर्णपणे वर्ज्य असावं. कांदा लसूण उद्या अजिबात खाऊ नका. उद्या कांदा लसूण हे भाजीमध्ये सुद्धा टाकू नका, कारण त्याचा नैवेद्य आपल्याला उद्या आपल्या देवांना दाखवायचा आहे, त्यामुळे कांदा लसूण भाजी करत असताना टाकू नका. त्यानंतर पुढची महत्त्वाची जी भाजी आहे ती म्हणजे आता तुम्ही जर भोगीची भाजी तयार करणार नसाल किंवा करणार असाल तरीही उद्या तुम्हाला भोपळा जो असतो, भोपळा सर्वांनाच माहीत आहे, तर तो भोपळा उद्या पूर्णपणे वर्ज्य आहे. पांढरा जो दुधी भोपळा असतो बघा, तर तो पूर्णपणे उद्या वर्ज्य आहे. पांढरा भोपळा, त्यानंतर कोबीची भाजी, त्यानंतर मसुराची डाळ, हे जे तीन पदार्थ आहेत की आणि त्याचबरोबर नॉनव्हेज आणि अंडी, चिकन, मांस, मटण, मच्छी हे संपूर्णपणे वर्ज्य आहे. उद्या तुम्हाला हे पदार्थ बाहेरसुद्धा खायचे नाहीत किंवा घरामध्ये सुद्धा घेऊन यायचे नाहीत आणि घरामध्ये सुद्धा हे जे तीन दिवस आहेत तर या तीन दिवसामध्ये तुम्हाला खायचे नाहीत. या गोष्टी लक्षात ठेवा. आपण किती उपाय करतो, किती सेवा करतो, आपल्या देवांना आपण किती साकडं घालत असतो की माझ्या घराची प्रगती होऊ दे म्हणून, पण आपल्याकडनं ह्या चुका होतात, आपल्याला माहीत नसतं या गोष्टी आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये हे जे काही नकारात्मक दोष असतात तर ते वाढत असतात. तर त्यासाठीच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ह्या ज्या काही भाज्या आहेत आणि त्याचबरोबर कांदा लसूण जो आहे तर तो उद्या तुम्हाला पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. उद्या अजिबात तुम्हाला ही एक भाजी जी आहे तर ती खाऊ नका. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे उद्या आणि संक्रांतीचे हे जे काही पाच सहा दिवस असतात तर ते खूप प्रभावी असतात. होईल तेवढी सेवा करा, होईल तेवढे उपाय करण्याचा प्रयत्न करा. आता व्हिडिओ जे येणार आहेत तर ते संपूर्ण बघत चला, म्हणजे उद्या तुम्हाला भरपूर असे उपाय करता येतील. भोगीचा दिवस हा अति अजिबात तुम्ही कमी समजू नका. भोगी ही खूप महत्त्वाची असते आपल्यासाठी, आपल्या घरासाठी, कारण आपल्या मागच्या जन्माचे जे काही भोग असतात तर ते संपत असतात. तर त्यामुळे ह्या भोगीच्या दिवशी होईल तेवढे उपाय आणि सेवा करण्याचा प्रयत्न करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.